श्रावण महिना सुरू झाला की तळ्यातील भैरवनाथ महाराज हरिनाम सप्ताह हा मोठ्या उत्साहात सुरू होतो. मंगळवार दिनांक 2 ऑगस्ट नागपंचमी या सणाच्या पार्श्वभूमीवर या सप्ताहाची अतिशय भक्तिमय वातावरणात श्री तळ्यातील भैरवनाथ महाराज मळहद्द पंच कमिटीच्या वतीने सुरुवात करण्यात आली. यावेळी या सप्ताह काळात आयोजित सर्व धार्मिक उपक्रमांचा भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. श्रावण महिन्यात या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन होत असते. या सप्ताहाचे यंदाचे हे 63वे वर्ष असल्याने श्री तळ्यातील भैरवनाथ मळहद्द पंच कमिटीच्या वतीने मंदिरास आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंगळवार 2 ऑगस्ट ते मंगळवार 9 ऑगस्ट पर्यंत हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू राहणार असून त्यात काकडा हरिपाठ, भजन, कीर्तन, प्रवचन, आरती सारखे धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहे. सप्ताह काळात महाप्रसाद भंडारा देखील आयोजित करण्यात आले आहे. या काळात विविध शाळांच्या सहली, ज्येष्ठ नागरिकांची सहल आदींनी या सप्ताह काळात रंगत वाढते. वैकुंठवासी सिन्नरभूषण हरिभक्त पारायण त्र्यंबक बाबा भगत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरुवात झालेला हा हरिनाम सप्ताह त्यांच्या पश्चात देखील अविरत सुरू ठेवण्याचा निर्णय पंच कमिटीच्या वतीने घेण्यात आला आहे. यंदाच्या सप्ताह काळात युवा भजनी मंडळीचा उत्साह दांडगा असाच आहे. सप्ताह निमित्त परिसर सुशोभित करण्यात येऊन या भाविकांची दर्शनासाठी उत्तम अशी सोय करण्यात आल्याचे दिसत आहे. मंगळवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी सकाळी 9 ते 12 या वेळेत हरिभक्त पारायण गौरीताई सांगळे महाराज आळंदीकर यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने या सप्ताहाची सांगता होणार असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
भगवान की जय, ईश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. भगवान.
सालाबादप्रमाणे आज तळ्यातील भैरवनाथ सप्ताहाचे 63वे वर्ष आहे. मी सिन्नर शहरातील तमाम जनतेला आणि तालुक्यातील लोकांना विनंती करतो की या 7 दिवस सप्त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. शेवटच्या दिवशी दिनांक 9/8/2022 रोजी हवाबाप गौरीताई सांगळे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे पंढरपूरकर. तर आपण सर्वांनी लाभ घ्यावा. मी सर्व या भैरवनाथ पंचमंडळाच्या वतीने आपल्या सर्वांचे स्वागत करतो आणि आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन या सप्त्याचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
आज नागपंचमीच्या मुहूर्तावर तळ्यातील भैरवनाथ मंदिरात सालाबादप्रमाणे सप्ताह सुरू झालेला आहे. आपल्या त्र्यंबक बाबांच्या प्रेरणेने आणि सर्व मळादीच्या सर्व शेतकरी बंधूंच्या सहकार्याने या ठिकाणी सालाबादप्रमाणे मोठ्या प्रमाणात हा सप्ताह आपल्या जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. तरी आपण सर्व भाविकांनी आजूबाजूच्या गावातील भजनी मंडळांनी या ठिकाणी येऊन आपली हजेरी लावायची आहे आणि दररोज सायंकाळी या ठिकाणी सिन्नर भैरवनाथ भजनी मंडळ हे 8 ते 9 पर्यंत जागर भजन करतात. मळा हद्दीतील आपले उगले मळ्यातील भजनी मंडळ हे सर्व या ठिकाणी आपली हजेरी लावून आणि गावातील विविध भजनी मंडळ, शिवशक्ती भजनी मंडळ गावठा आणि लोंढेगली, भाटवाडी या ठिकाणचे सर्व भजनी मंडळ या ठिकाणी येऊन आपली हजेरी लावतात, भजने म्हणतात आणि या ठिकाणी सर्व कार्यक्रम भरगच्च अशा प्रमाणात 7 दिवस होतो. आणि शेवटी
कालच
9 तारखेला 9/8 या दिवशी सकाळी काल्याचं कीर्तन
गौरीताई सांगा 9 ते 11 सांगळे.
गौरीताई सांगळे यांचं सुश्राव्य असं काल्याचं कीर्तन या ठिकाणी होत आहे. तरी आपण या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही आपल्या सर्व श्री तळ्यातील भैरवनाथ महाराज पंचमंडळ यांच्या वतीने अतिशय आग्रहाने आणि कळकळीने विनंती करण्यात येत आहे.
यंदाही तळ्यातील भैरवनाथात मोठ्या उत्साहात सप्त्याची सुरुवात झाली. 63वं वर्ष हे खूपच आपल्यासाठी महत्वाचं आहे, कारण इथून मागे कोरोनामुळे 2 वर्ष आपल्याला थोडंसं काही काळजी घ्यावी लागली होती. तसं यावेळेस सर्व भाविक भक्तांनी तळ्यातील भैरवनाथ मंदिरात येण्याचे करावे आणि दरवर्षीप्रमाणेच हर्ष उल्हासात हा सप्ताह पार पडणार आहे. सप्त्याचं आकर्षण पहाटी काकडा, दिवसभर पहारा होतो. मळ्यातील शेतकरी मंडळी इथे रात्रंदिवस पहारा करतात. तसेच सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ होतो. त्यानंतर गावगावचे भजनी मंडळांचा पहारा होतो आणि त्यानंतर भजनी मंडळांचं भजन पण होतं. लहान लहान बालगोपाळांचे भजनांचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व सिन्नरकरांनी तळ्यातील भैरवनाथ येथे नेहमीप्रमाणे हजेरी लावावी व सेवा आपल्या सर्व मंडळाला मी आवाहन करतो की सर्वांनी आपली सेवा इथे अर्पण करावी. द्वादशीच्या दिवशी कीर्तनाचं आयोजन असतं. गौरीताई सांगळे महाराज यांचं कीर्तन ठेवलेलं आहे. तरी सर्व सिन्नरकरांनी सप्त्याचा व कीर्तनाचा लाभ घ्यावा. भैरवनाथ महाराज की जय.
श्री क्षेत्र भैरवनाथ महाराज यांचा अखंड हरिनाम सप्ताह 2022चा आज शुभारंभ झालेला आहे आणि तरी सर्व भाविकांनी सप्त्याचा आणि शेवटच्या दिवशी प्रसादाचा लाभ घ्यावा आणि दर्शनासाठी किंवा सप्त्यासाठी आमचे मळ्यातील पूर्ण पंचमंडळ म्हणा, भजनी मंडळ म्हणा, सगळे 7 दिवस अहोरात्र थांबतात. त्यांचाही त्याबद्दल धन्यवाद. आणि भैरवनाथ महाराज की जय.
भैरवनाथ महाराजांचा अखंड सप्ताह 2 आज नागपंचमीला बसलेला आहे. ते सगळ्यांनी या दर्शनासाठी यावे. सगळ्या महाप्रसादाचा कार्यक्रम 9/8/2022 सकाळी 11 वाजता होईल. ते सगळ्यांनी काही ते करावे, सगळ्यांनी भोजनास यावे.